अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी.
आवाज येताना दोन्ही हात वर करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. तिथनं लाईट मारते माझ्यावर. यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करूयात. पुन्हा एकदा माननीय श्री हर्षलदा चौधरी आणि मित्र परिवार प्रभाग क्रमांक 4 यांच्या वतीनं सर्व उपस्थित माता माऊलींचं सहर्ष स्वागत करून सादर केलं आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा. यस, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
ज्योती नितीन पगारे.
ज्योती नितीन पगारे. बरोबर. एकदा पगारे वहिनीसाठी एकदाच टाळ्या वाजवा फक्त, बस. यांच्यापासून सुरुवात म्हणून टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला हवे, तुमच्याकडे उखाणा ऐकायचं म्हणून. बया कसला चेहरा केला ना. हा येस, सगळ्यांनी घ्यायचं आहे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 2000 दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. हा,
मला नावच
काही म्हणल्या जर तुम्ही जर उखाणा नाही घेतला तर लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत अकाउंटला. उखाणा घ्यावा लागेल सर. लग्न झाल्यावर उखाणा यायला पाहिजे ना. वा, तुम्ही जणू पुस्तकच लिहिले. हा का दादा ऐका ना सर, ओ सर लय जवळ आहे आपण दोघं, फोन व्हॉट्सअपला बोलू. हा
नाही येत ना.
बरं, मी शिकवतो. वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
एवढं बरं जमलं आम्ही म्हटल्यावर लगेच वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
आमचे हे गेले होते रुसून.
आमचे हे गेले
हे माझ्या नवऱ्याचं नाव घ्या ना, यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं, करवला पण मीच यांचा. हा, आमचे हे गेले रुसून
नितीनराव गेले रुसून.
आणि कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. म्हणजे पुढच्या वेळेस तरी अशा कार्यक्रमात उखाणा पाठ करून येतील त्या. भाजीबद्दल चालले, तुमच्याच मनात वाईट आहे. या काय म्हणता,
योगिता ज्ञानेश्वर
शिष्य काय म्हणजे शिष्य?
शिसोदे.
बर बर. हा पुढे
काय?
दोन चार शिवाय द्या मला आता. काय म्हणजे आता उखाणं घ्यायला पाहिजे ना. हा उखाणा उखाणा. हा
गुलाबाचं फूल दिसायला ताजं, ज्ञानेश्वरांचं नाव घेते सौभाग्य माझं.
काय आपला परिचय?
पूजा योगेश येवले.
बर, पुढं
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ.
कधी गेलते बघायला? बरं जाऊ द्या. हा पुढं.
योगेश रावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
वा वा या. वहिनी साडी कुठली घेतली? लय चकमक चकमक करते. बघा ना किती भारी वाटते. कुठून आणली?
मिशो.
मिशो. वा वा, ऑनलाईन दणका, स्वस्तात मस्त. वा पुढे
गीतांजली नितीन जाधव.
पुढे.
यमुनेच्या तीरी राधाकृष्णाचा खेळ.
ए तुम्ही साता समुद्राकडे म्हणले की 2 मिनिटं त्यांनी पलटी मारली. त्यांचं त्यांचं वेगळं आहे का?
यमुनेच्या तीरी राधाकृष्णाचा खेळ. नितीन रावांचं नाव घेते व्हॅलेंटाईन डेची वेळ.
वा वा वा, जावा तुमच्या व्हॅलेंटाईनकडे, आम्ही इथं थांबतो. बाय. जेवलात?
हो.
माणसाने खाऊन पिऊन राहायचं, कुठं टेन्शन घेऊन एवढं बारीक व्हायचं? बस मग काय ते बिचारी मुद्दा का अशी भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे. हसा वहिनी, हसल्याशिवाय गोड वाटत नाही. म्हणजे आयुष्यामध्ये येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. मी फक्त पेमेंट नेणार आहे माझं आजचं, फक्त इथून हसूच घेऊन जायचं, आनंद. हा बोला.
हर्षदा गणेश चौधरी.
ओके.
रुसलेल्या राधेला
अरे कृष्ण राधा राधा कृष्ण कृष्ण काय नाही, सुरुवातीपासून राधा कृष्णाचाच खेळ चालू आहे. हा पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणाला हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणाला हास. गणेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशींच्या खास.
वा, तुम्ही करवले होते का? तुम्ही इथून सांगत होते. वा वा वा. काय नाव आपलं?
प्रीती सुयोग शुक्ल.
थोडस पुढे येता. बरं पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं? गुड्डीचे पप्पा? गुड्डी नाही तुम्हाला? गुड्डी नाही? सोनिया?
मग दोन मुली आहेत.
मग गुड्डी आहे ना. हा मग गुड्डीचे पप्पा म्हणलं तरी चालतंय. वा या जी. आपलं तुमचं कधी झालंय?
मला 15 वर्ष झाले.
मी 10च्या आतल्या बोलवल्या होत्या, तरी म्हणलं जुनं वाटतंय ह्यांचं, ताजं वाटत नाही ना. ताजं काही लगेच कळतं त्या चेहऱ्यावरनं. असू द्या तरी काय का असं ना, आई आप्पाची कृपा. अहो तुम्ही आप्पा म्हणता ना त्या पप्पांना, हे तर लिहिलंय हो, आई आप्पाची कृपा.
हा,
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं. वा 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 वा, या हेच क्रेडिट कार्ड आहे सगळं. हा काय परिचय? तुम्ही काय अंगणवाडी बचत गट चालवता?
बचत गट पण चालवत्या.
असे ते साडीवरनं कळलं ना मला तुमच्या. अगं ताई तुम्हाला अभ्यास सांगतो, जर एखाद्या बचत गटाच्या मॅडम असतील किंवा अंगणवाडी शाळा चालवणार त्यांच्या साडीचा पदर असा इथून असतो. राजकीय असतील तर त्यांचा मागून पुढे असतो असा. ओके. भांडकुदळे असतील डायरेक्ट कंबरला असतो.
काढू नका, काढू नका, काढू नका. चला, कळलं ना? साडीवरनं ओळखायला येतं की कोण काय करतं. येस, बरं पुढे.
रोहिणी किरण गायकवाड. आलाला रुखवत रुखवतावर होती किटली आणि
पॅन्टच फाटली. हा, मग आता काय म्हणायचं? केटलीच्या पुढं, हा केटलीच्या पुढं फक्त मला धरू नका Ukhane, तर पैठणी तू 5 जन्मात जिंकायचं नाही. इकडे आला आला रुखवत, हा बाटली तर मला नको बाटली, आज व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून. हा या पुढे या, हा या की पुढं. हा आला आला रुखवत, दुसरं घेता. हे कॅटली काढून ठेवली रे बाजूला. हा
येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते.
काय बंगारवाला आलता का? आता येत आणि जात असतात खिडकीत एक तर भाजीवाला, भंगारवाला, कचरेवाला. ह्याच्या पलीकडे काय सोनं विकणारा येतो का? 1 ग्रामवाला सुद्धा येत नाही. ऑनलाईनच असेल फक्त. या हा येत होते जात होते, खिडकी वाटत पाहत होते. हा काय आलं बाहेर?
तिला तीन तारा पान खाते करा करा. किरणराव बसले जेवायला तर मी घालते इंजिन वारा.
वा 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 वा, किरण लावला इंजन वारा, गरम असतं इंजनचा वारा. तुम्ही असं या या बोला, काय म्हणता?
काही नाही.
म्हणा भारत माता की जय. घरी गेलं की त्यांना म्हणा I love you, बस. मग आता काहीच नाही म्हणणार म्हणून जाऊन काय उपयोग आहे माणसाला? काय दत्ता सर एकदा इथं प्रतिभाताईंचे फोटोज घ्या, आमदार साहेबांच्या सौभाग्यवती. हा येस, मध्ये मध्ये कटिंग लावत असतो. इथं बोललं की ते हसलेलं दाखवायचं असतंय, तुम्ही सगळ्यात जास्त हसताय. हा,
माझं नाव अरुणा हर्षल वाघ.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. बस पुढे.
केळीचं पान टुरू टुरू फाटे.
टुरू टुरू नसतंय, टारा टारा असतंय. टुरू टुरू कसं फाटेल? हा, केळीचं पान टारा टारा फाटत
हर्षल.
नाही, ते पहिल्यापासून म्हणा टुरू टुरू टारा टारा. हा असले आवाज कुठे चढता का? इकडे या. पुढे या लवकर. हा हर्षलराव इकडे या. हा काय म्हणले? केळीचं पान पहिले तुम्हीच बोलायचं. हा
केळीचं पान टरटर फाटे.
टारा टारा नाही हो, टुरू टुरू असतंय ना. हा का मी काय सांग? मी तर भाडगुंधळे वाटते. वहिनी तुम्ही अंगणवाडी चालता का? मग काय करता?
घरगुती काम कर.
म्हणजे धुणे भांडी घरच्या घरीच ना? बर, बाकीच्या टेरेसवर धुता धुणे भांडी. इकडे या. हा केळीचं पान ही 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 काय आहे? ए, नको रे वाजू, चुरचूर नको वाजू हे. हा हा काय? हा काय म्हणलं? केळीचं काय?
नाही घेत मी त्या नावाचं.
तुम्हाला नवरे शपथ आहे, घ्या. ओ my God, नाही गॉड नको ना, गॉड नको. तेच टोरू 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 टारा टारा. हा
केळीचं पान टरटर फाटे, हर्षलराव मला इतके सेनापती.
इकडे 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 शेवटीचं कळ नाही म्हणा. इकडे इकडे वहिनी साडी छान दिसते.
केळीचं पान.
घरी भांडण होतील, आता जाऊ द्या.
4 बॉडीगार्ड देतो सोडायला, 1,500-1,500 पेमेंट आहे त्यांचे, 4 पोरी आहेत अजून. शेवटी तू लग्न होऊन तू कसं काय इकडे येते काय माहिती. इकडे इकडे. हा, केळीचं पान टरा टरा फाटे.
हर्षलराव मला इतकेसे न फुटे, हळू सांगते.
हो का? बर बर, इतकं सेनापटे. अरे देवा, कसं व्हावं. येस, काय नाव तुमचं?
मनीषा नामदेव पाटील.
बरं, पुढे.
दारी होता वटा, वट्यावर होता टेबल, ते
वॉटर टेबल होता. हा, तुम्ही कुठे होते तेव्हा?
माहेरी.
बाहेर होते. मग वाट्यावर काय हे घेऊन बसले होते का तुमचे? वाट्यावर काय जाते? बरं, इकडे इकडे. हा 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 हा, दारी होता वाटा,
वट्यावर होता टेबल, टेबलावर होती कब्बशी, कब्बशीत होता चहा, चहात पडली माशी, मी गेली काशी, नामदेवराव राहिले उपाशी.
बरं बरं बरं, त्यांना ऑनलाईन मागवायला लावा नाही तर. काय वहिनी, मेशो. आमच्या पुण्याकडे एक दणका चालू आहे, जुडिओ. जुडिओ इकडे आहे का? ते जुडिओ मध्ये सेल लागला ना, 2-4 बाया यायला लागल्या, दोघी तिघींचे सेमच दिसतात टी शर्ट. त्यामुळे मी जातच नाही आता झुडिओ. सई झुडिओला जाऊन ये. येस, मेशोवर नाही पण घेतले. हा, कलर तर बदल घ्यायचा, त्यांच्यासारखाच आहे.
जावा जावा.
जावं जावं मग ते जावं आता जाताना. हा बोला.
देवयानी विरेश जाधव.
देवयानी, ते तुमची ती सुंदर देवयानी, ते कुठलं मालिकेचं नाव देवयानी होतं ना? येस, दिसते सुंदर तू माझी राणी माझी देवयानी. हा,
मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर विरेशरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
वा, धन्यवाद. या, काय परिचय म्हणजे किती वाजले? टाइम सांगितलं की 1000 रुपये देतो बघा तुम्ही. हा,
टाइम नका लावू तुम्ही तिला.
ते बंद पडलेलं आहे हो, मला कळतंय. ज्याचा चालू असतं का अँड्रॉइड, त्याच्या खाली हिरवी लाईट लागते. हा, किती वाजले? 7 वाजून 22 मिनिटं झाले. 7 वाजले आहे का आता?
नाही, तसं काही नाही.
वहिनी तुम्ही टाइम बघा, 6:15. हा,
दिसत नाही.
दिसत नाही, ते बंद पडेलच आहे हो. ते उगा का नाही ऑनलाईन घ्यायचं घालून की घ्या. हा, 10 वाजले. तुमचं लव्ह मॅरेज आहे ना? अरेंज मॅरेज आहे. लव्ह पुन्हा तर झालं का नाही?
नंतर झालं नो.
नंतर झालं. यांची मुलाखत घेण्यासारखे आहेत बघा या. येस, पुढे नाव काय म्हटलं?
मनीषा योगेश महाजन.
बर, कुठं आलात आपण?
मी चाळीसगाव.
बरं बरं, मी अमेरिकेला होतो 4 दिवस. 40 गावात कार्यक्रम आहे, 4 नंबर प्रभाग किंवा आजूबाजूच्या येतील ना. बर, हा, पुढे.
तुम्ही मला तेच विचारलं ना.
हा बाप्पा, तेच विचारलं ना. पुढं.
चांदीच्या ताटात फणसाचे गरे.
बरं, हा, ते दिसतात का बरे?
योगेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळे.
दादा, मेडिकल आहे उंदरमाराच्या गोळ्या दोघं खाऊ. अहो फणसाचे गरे होम मिनिस्टर पुढे काय संबंध आहे?
वेडे म्हणली मी.
कोणी वेडे?
मिनिस्टरच्या वेडे.
अरे वेडा, मी होम मिनिस्टर येडे
मिनिस्टरच्या वेडे नाव घेते म्हटलं.
मग ते जुळलं पाहिजे की नाही?
बरोबर.
या बरं, जुळवून दाखवा मला. हा हा म्हणा.
चांदीच्या ताटात फणसाचे गरे, योगेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेडे.
एखाद्या गाणं लिहिणाऱ्या कवीच्या समोर
तसंच येतं मला.
मग चुकीचं येतं तुम्हाला.
जुडून घेतलं थोडं.
जुडवून घेतलं जाऊ दे बिचारी ना, त्या बी बाबा ह्यांच्या संग जुडवूनच घ्यावं लागेल. बंद पडेल घड्याळ घातल्यावर जुडवूनच घ्यावं लागेल ना. हे म्हणले 9:30, 9:30च म्हणायचं. या जी स्ट्रेटनिंग केलं होतं का? केरेटिन केलं होतं? शाईन करतो केसाबद्दल चांगले, त्यांनी स्ट्रेटनिंग केलं होतं. हा, काय नाव आहे?
प्रतिभा विशाल सूर्यवंशी.
ओके, पुढे.
केळीच्या पानावर चटणीचा गोळा विशाल.
ए केळीचं पान पुढं आलं बाई. हा, केळीच्या पानावर
चटणीचा गोळा विशालरावांच्या बहिणीचा चक्कांना डोळा.
ए थांबे, काय वाजू नको. हा, काय म्हणले? चटणीचा
केळीच्या पानावर चटणीचा गोळा, विशालरावांच्या बहिणीचा चक्कांना डोळा.
चकाना डोळा. आंखों का प्रॉब्लेम है उनके. अरे अरे वा. येस, काय नाव तुमचं?
सौ लीना मिलिंद पुरकर,
बर, कुठं आला?
भगवत विहार, चाळीसगाव.
बरं, पुढे.
द्राक्षांचा वेल शोभा देतो वनाला, मिलिंद पंतांचे नाव घेताना आनंद होतो मनाला.
काय म्हणता?
राखी आनंद सोनवणे.
बरं, कोणाची राखी आहे?
आनंद.
ओके, मग सोनवण्याचं कोण आहे?
मीच आहे.
तुम्ही तर आनंदचे म्हणले की आता
सोनवण्याची सून आहे मी.
सोनवण्याचे सून आहे. बर बर बर. हा,
सासऱ्यांचं नाव.
सोनवणे कोण आहे? सोनवणे कोण आहे?
नाव आहे.
तुमचं आडनाव आहे. मग आनंद कोण आहे?
माझे मिस्टर आहे.
हा, मग तुमचं नाव कुठे आहे? राखी आहे. बर बर. हा, पुढे. राखी बांधली ह्यांच्या गळ्यात. हा, सोनवणेच्या. हा,
जीवन में ज्योति, सागर में मोती, आनंद मेरे पति में उनकी सौभाग्य.
दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिले खिले छाए, सबकी पसंद निरमा, जया रेखा सुषमा सबकी पसंद. पांडू बघा ना कसलं चमकते. पांडू शिकले ना म्हणून म्हणलं ते हो निरमा साबण. हा,
सौ पूनम सचिन नागबोटे. सौभाग्याचे मणी काळे मणी घालते गळा, सचिन पंतांचं
नाव घेते, लावते लाल टिळा.
वा, धन्यवाद. या जी, आपला परिचय?
सौ मीना संदीप भाऊजी.
तुमचा स्पीकर भेटला नाही ना?
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, संदीपराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
छान छान छान. वहिनी, ते असं करा ना. वा वा. ओ ताई, तुम्हाला माहिती?
सरिता आनंद गायकवाड.
ओके, पुढे.
पांढरे फूल देवासाठी.
पांढरे फूल.
फूल देवा
हा, म्हणा ना, पांढरे फूल.
पांढरे फूल देवासाठी, पिवळे फूल मैत्रिणीसाठी, लाल फूल आनंदरावांसाठी.
आणि हिरवे कुणासाठी? कुठं?
शाळेचे पान.
पान असते. बर, हा, पुढे. हे पांढरे फूल.
पांढरे फूल देवासाठी, पिवळे फूल मैत्रिणीसाठी, लाल फूल आनंदरावांसाठी. I love you बोला तुम्ही फक्त माझ्यासाठी.
I love you, प्यार करे छो मार डाला मुझे मार डाला. तगडा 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 तगडा.
सौ मनीषा हेमंत शिरोडे.
तुमच्याला तर 20 झाले असतील.
13 वर्ष.
13 झाले, बर बर. हा, पुढे.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो खास.
खास नाही, हास म्हणतोय. हा, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो खास नाही का माझी आई, हास म्हणतोय कृष्ण.
खास.
हा, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. टिंब टिंबांचं नाव घेते टिंब टिंब भरल्या कुठं तुम्ही?
तुमच्यासाठी.
माझ्या मागच म्हणल्या. हा, टिंब टिंबांचं.
हेमंतरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
असं तुम्ही बसा, त्यांना येऊ द्या, तुम्हाला उड्या मारायला त्रास होईल. तुम्ही या. ती पिवळी मिळी पिवळी साडी वा. तुम्ही लय शेजारीचं नरड दाबून हसायला, त्या शेजारी धक्का देऊन हसायला. या इकडे. या या. विको वज्रदंती. हा, बघा ना आता यांच्याकडे. तुम्ही विको वज्रदंतीची टूप बघितली का? पिवळी लाल पिवळी लाल असते. या, हा, काय नाव तुमचं?
दीपाली अमोल शिरोडे.
लय हसत होती माग. बरं, उखाणा.
संगीताचे सूर असतात सात, सुरांचे रंग असतात सात, अमोलरावांची मला मिळाली जन्मजन्माची साथ.
या, आपलं नाव?
वंदना किरण धामणे.
बरं, पुढे.
मखमली शर्ट, चांदीचे बटन, किरणराव आहेत रतन, ऐश्वर्या
वा वा वा. हा, काय म्हणता?
नेहा हितेश चौधरी.
ओके, पुढे.
देव आमचा विठोबा, विटेवरी उभा, जवाई म्हणून हितेशराव माझ्या माहेराची शोभा.
क्या बात है जी.
सौ दर्शना योगेश चौधरी.
वहिनीचा आवाज असा आहे. नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. तुम्ही बघा, नमस्कार म्हणा, नाव सांगा. हा.
सौ दर्शना.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सौ दर्शना योगेश चौधरी. सासू सासरे साधे भोळे, नंदा माझ्या हौशी, योगेश चौधरींचं नाव घेते होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या दिवशी.
वा वा, जमलं बरं. हा या, आपलं नाव?
सारिका मुक्तेश्वर तवर.
बरं, पुढे.
आकाशात पडल्या चांदण्या, चंद्राला लागली चाहूल, मुक्तेश्वर रावांचं नाव घेऊन होम मिनिस्टरच्या स्टेजवर ठेवले पहिले पाऊल.
यांना रिप्लेस करा, ती लाल साडी या पुढं. तुम्ही मस्त ऐका माझं, तुम्ही Ukhane नका घेऊ, पण या तुम्ही. कसं आहे माहिती आहे का, कॉमेडी झाली पाहिजे, त्यासाठी माणूस आम्ही आधी निवडून घेतो, त्यांच्यावर पंच बसतील का व्यवस्थित. या या या. वा वा वा. काय नाव आहे?
कल्पना सचिन आमले.
बरं बरं, इंस्टाग्रामला आहेत का? रील बनवलं असतं गुलाबी साडी आणि
एक तीळ सात जण गाई, सचिनरावांना जन्म देणारी धन्य की आई.
शुभांगी रितेश वरखेडे.
ओके, पुढे.
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, रितेश पंतांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
सुवर्णा विठ्ठल येवले.
कधी झालंय तुमचं?
15 वर्ष झाले.
5 वाढले. हा,
शुक्राची चांदणी चमकते उंच आकाशी, विठ्ठल पंतांचं नाव घेते होम मिनिस्टर. सौ चेतना राकेश वरखेडे.
थोडं मोठ्याने बोला ना, साऊंड चांगला आहे हो.
सौ चेतना राकेश वरखेडे. हिरव्या हिरव्या कुरणांवर हरिण करते विसावा, राकेश रावांचं नाव घेते आशीर्वाद असावा.
तथास्तु.
सौ योगिनी गणेश कोठावदे. राम खातो राम फळ, सीता खाते सीताफळ.
तुम्ही काय खाता? हा, पुढं.
राम खातो राम फळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर गणेशरावांची सही.
1 2 3 4.